आमचे जाणटे राजे, आमचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं अनावरण आणि या प्रसंगी महाराजांचे वंशज, मंत्रिमंडळातील आमचे सहकारी मान्य नामदार शिवेंद्रसिंहजी भोसले, मंचावर उपस्थित आपल्या खासदार, दोन्ही आमदार, सर्व पदाधिकारी. फत्तेपूरची वेळ 5 वाजेची होती, आता 7:15 7:30 होत आहेत. महाराजांनाही पुन्हा या ठिकाणून लातूरला उडायचं आहे. विमानाचा तिकडून संदेश आला वैमानिकाचा, उशीर झाला तर मी उडू शकणार नाही. उद्या मुख्यमंत्री महोदयांसोबत लातूरला त्यांचा कार्यक्रम आहे आणि म्हणून सगळ्यांची माफी मागतो, नावं घेत नाही. पण उपस्थित या ठिकाणी सर्व मान्यवर, माझ्या समोर बसलेले सर्व माता भगिनी आणि बंधूंनो आणि शिवप्रेमी तरुण मित्रांनो, आज आपण महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण केलं. अतिशय डौलात आमचे राजे आता या ठिकाणी या चौकामध्ये विराजमान झालेले आहेत. आपण कधी विचार केला होता का की तोंडापूरमध्ये अशा पद्धतीने महाराजांचा पुतळा आणि अशी शिवसृष्टी उभी राहील? केला होता कधी हा विचार? कधीच नाही. तुम्हाला असं वाटलं असेल की पुतळा उभा करायचा तर एखादा चौथरा उभा राहील, महाराजांचा त्या ठिकाणी पुतळा बसेल, पण अतिशय सुंदर. म्हणजे मला वाटतं आपण पाळधीमध्ये गेलात, आपण नेरीमध्ये गेलात, आपण Jamnerचा तर विषय वेगळा आहे, Jamnerचा पुतळा देशातला सगळ्यात मोठा अश्वारोहजा सिंहासनावरचा पुतळा आहे. पण त्यानंतर मला वाटतं तोंडापुर आणि फत्तेपूर सगळ्यांना मी 1.5-1.5 2-2 कोटी रुपये दिले. कुणाला असे लाख रुपये घ्या, 5 लाख रुपये घ्या, 2 लाखाचा पुतळा बसवा असं आपण केलं नाही. आपण 1.5-1.5 2-2 कोटी रुपये, 3-3 कोटी रुपये, Jamnerला 10 कोटी रुपये आपण त्या ठिकाणी दिले. मोठा पुतळा आहे तो त्या ठिकाणी 10 कोटी रुपये दिले. आणि आमचा या जाणत्या राजाचा पुतळा हा मोठ्या सर्व गावामध्ये बसवलेला आहे. चिंचखेडा छोटं गाव आहे आपल्याकडे, तिथेही बसवलेला आहे. अनेक गाव आहे आमच्याकडे. चिंचखेडा तवा आहे, तिथे देवपिंपरी आहे, तिथे मिराजाबादखेडा तिथे आहे. आता नासरखेड्याला काम सुरू आहे. माझं स्वप्न आहे, मी ठरवलेलं आहे, या तालुक्यात जेवढी गावं असतील ती छोटी असो का मोठी असो, प्रत्येक गावामध्ये आमचा या जाणत्या राजाचा पुतळा हा असलाच पाहिजे.
शासनाकडून पैसे घेऊ. अडचण आली तांत्रिक, पैसे नाही मिळाले तर आपण करू. मी सांगितलं, सगळ्या पुतळ्यांना पैसे मी देईल, आपण त्या ठिकाणी देऊ, वेळप्रसंगी वर्गणी जमा करू, मी मागेल, पण या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये आमच्या शिवबांचा पुतळा हा असलाच पाहिजे. हा आमचा आदर्श राजा आहे. देवासाठी धर्मासाठी लढणारा आमचा असा राजा आहे, प्रजेसाठी जनतेसाठी लढणारा आमचा असा राजा आहे. काय त्याची महती करू, काय बोलावं राजाबद्दल, जेवढं बोलावं तेवढं कमी आहे आणि वेळही कमी आहे. पण या ठिकाणी एक गोष्ट निश्चित आहे की प्रत्येक गावामध्ये आपण ज्या वेळेला पुतळा करू त्यावेळेला आपल्या गावातल्या माणसांचं, तरुणांचं आचरणही तसंच असलं पाहिजे. आम्ही बाबासाहेबांचे पुतळे उभे केले Jamner ला, अनेक ठिकाणी आपण करतोय. माझे स्वप्न आहे की प्रत्येक गावात असलंच पाहिजे, ते पण असले पाहिजेत. सावित्रीबाई फुले आहेत, महात्मा ज्योतिबा फुले आहेत, राणा प्रताप आहे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आहे, केवढी नाव आहेत आपल्याकडे. ही भूमी संतांची आहे, ही शूरांची भूमी आहे आणि म्हणून यांचे पुतळे असलेच पाहिजे. कारण त्यांचं एकेकाचं काम जर आपण बघितलं तर ते आकाशा एवढं आहे, आभाळा एवढं आहे. समाज सुधारण्याचं काम त्यांनी केलं, समाजाला दिशा देण्याचे काम केलं, स्वराज्य वाचवण्याचं काम यांनी केलं, धर्म वाचवण्याचं काम यांनी केलं. आणि म्हणून त्यांचं कौतुक करावं, त्यांचं अभिनंदन करावं, त्यांचे स्मारक उभारावे तेवढी कमीच आहे. पण स्मारक उभी केल्यावर आमचं काय कर्तव्य आहे, आम्ही काय केलं पाहिजे, तरुणांनी काय केलं पाहिजे? जागोजागी आपण शिवजयंत्या साजऱ्या करतो, महात्मा फुले जयंती साजरी करतो, बाबासाहेबांची जयंती साजरी करतो, अण्णाभाऊची साजरी करतो, राणा प्रतापाची साजरी करतो, रामनवम्या काढतो, करतो, पण करतो काय आम्ही? आता तरुणच काय करतोय? मिरवणुकांमध्ये मला असं दिसतंय अर्धे अधिक तरुण दारू पिऊन मद्य धुंदवून नुसते पेंगत असतात, नुसते नाचत असतात. कशासाठी? यांनी काय आपल्याला हे शिकवलंय का? या महापुरुषांचे पुतळे मिरवणुका आपण यासाठी काढतो का? जगामध्ये आपला देश सगळ्यात तरुण आहे, सगळ्यात जास्त तरुणांची संख्या जगामध्ये आपल्याकडे 18 ते 22 मधल्या तरुणांची संख्या, 18 ते 25 तरुणांची संख्या. पण हा तरुण जर तंबाखू खाऊन, पान पराग, सिगरेट, बिडी, तंबाखू, ते माणिकचंद, गोवा, विमल, कमल, सुमन, काय काय ते काय खातात तुम्ही? माझं आरोग्यामध्ये मोठं काम आहे. रोज 200-300-400 पेशंट मुंबईला आपल्याकडे असतात. खाणं पिणं, नातेवाईकांची व्यवस्था, गाड्यांची व्यवस्था, 2 लाख, 5 लाख, 10 लाख, 25 लाख किती लोक फुकट मी तुमचं काम करतो. पण याच्यामध्ये अर्धिक अधिक पेशंट जे आहेत ना, ते तोंडाचा कॅन्सर झालेले आहेत, लिव्हर गेलेले आहेत, दारू पिऊन लिव्हर सडलं, तंबाखू खाऊन तोंड सडलं. काय कामाचं आहे?
कशासाठी तारुण्य आहे? कशासाठी आमचा देश सगळ्यात जवान आहे, तरुण आहे, तरुणांची संख्या आमच्याकडे जास्त आहे. आमचा तरुण जर असा कॅन्सरहून मरत असेल, दारू पिऊन त्या ठिकाणी लिव्हर खराब होऊन सडून मरत असेल, तरी तरुणाई काय कामाची? घरी आईबापांना सुख नाही, घरी बायकोला सुख नाही, घरी पोरांना सुख नाही, काय करतोय आम्ही? आणि म्हणून या निमित्तानं माझं आव्हान आहे, छत्रपती शिवाजीराजे या ठिकाणी आमच्या समोर आहेत, त्यांची प्रेरणा घ्या, त्यांचा आदर्श घ्या, या महापुरुषाचा आदर्श घ्या आणि या सेवनापासून दूर राहा. काही अक्षरशः खाऊ नका तंबाखू, नका पिऊ दारू, कशाला करतायत? घरच्या लोकांना किती आनंद होईल. नाही तर संध्याकाळ झाली की पोरीला पाहिलं मायबाप चालले, बायको चालली, कुकडे पडलाय कुकडे पडलाय, इकडे ज्ञानात आहे का तिकडे गटरात आहे का तिकडे उखडल्यावर आहे. कशासाठी करतायत? थांब रे, कशासाठी करतात? आणि म्हणून मला असं वाटतं पुतळा आम्ही बसवला आहे, आज आम्ही शपथ घेऊया त्या राजांची आमच्या की यापुढे आम्ही कुठली नशापाणी करणार नाही. करणारच का? घेणारच शपथ? नुसतं हाव आणि लगेच घंटाभरात भाऊ गेले की चला तिकडे घ्या मारून. अरे बंद करा. जवान पोरं मरून चालले, आईबाप तिकडे राहून गेले, विधवा आमची बहीण आमची पोरगी त्या ठिकाणी राहून गेली, नवरा चालला गेला, पोरं उघड्यावर पडले. म्हणून मला असं वाटतं की या निमित्ताने आम्ही ही शपथ घेतली पाहिजे. आज तालुक्याचं बोलायचं सांगितलं, मी तर तुम्हाला माहिती आहे 4 दिवस झाले मी उत्तराखंडामध्ये होतो, माहिती आहे की नाही? मी लोकांना वाचवायला तिकडे गेलो होतो. एवढ्या पावसात, एवढ्या डोंगरांमध्ये, एवढं लँडस्लाईडिंग चालू आहे, डोंगर कोसळत आहेत. पहिल्या दिवशी दुसऱ्या दिवशी मी त्या ठिकाणी गेलो, 4 दिवस तिकडे होतो. पण आज कार्यक्रम होता, तिकडच्या सगळ्या लोकांना मी बाहेर काढलं, एकही माणूस आपल्या महाराष्ट्रात तिकडे राहिला नाही. सगळ्यांना सुखरूप आपण या ठिकाणी आणि महाराष्ट्रामध्ये आणलं. आणि धावत पळत मिनिट टू मिनिट गाडीमध्ये 10 तास प्रवास केला. नंतर दिल्लीहून विमान घेतलं, पुण्याला आलो, तिथून महाराजांनी विमान केलं, त्यांच्या विमानात मी बसलो. इथे आता 4 वाजता 5 वाजता इथे पोहोचलो, आपल्यामध्ये या ठिकाणी पोहोचलो. सगळी धडपड आपल्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी आपण त्या ठिकाणी केली, आलो आम्ही इथपर्यंत. मग तुमचा आमदार जर इतकं करू शकतो तर तुम्ही माझं एवढं ऐकू शकणार नाही का? मी माझ्या आयुष्यामध्ये कधी नशा केला नाही. मी पान, सुपारी, तंबाखू, कुठे दारू, नॉनव्हेज सुद्धा खाल्लं नाही. खाण्याबद्दल माझा दुमत नाही आहे, पण नका करू ते सगळ्या गोष्टी. आणि मला सांगण्याचा अधिकार आहे तुम्हाला, आणि सांगण्याचा अधिकार यासाठी आहे की मी आजपर्यंत हे केलं नाही. तर त्या भाऊने इकडे जोरात भाषण केलं आणि संध्याकाळी तिकडे बसले धाब्यावर जाऊन, आण रे काय कामाचं नाही. माझ्या आयुष्यामध्ये मी आचरण केलेलं आहे. मी कधी अशा गोष्टी खाल्ल्या प्यायल्या नाहीत. मी चहा प्यायला नाही माझ्या आयुष्यामध्ये आजपर्यंत, मला चहाची चव माहीत नाही. चांगला धावा पळा या वयात मी पळतो, माझ्याबरोबर 25तला पोरगा पळणार नाही 10 किलोमीटर आजही, तेवढे वजन उचलणार नाही, व्यायाम करणार नाही. आता माझं वय मी सांगत नाही, 40 वर्ष झाले मी निवडून येतोय. 25व्या वर्षी माणूस उभा राहतो म्हणजे किती झालं?
65 गिसट नाही रे, कमी जाऊ दे रे. पण या वयामध्ये मी सगळे करू शकतो, तुम्ही का नाही करू शकत? आणि म्हणून माझं तरुणांना आव्हान आहे या निमित्ताने की आपण आचरण आपलं चांगलं ठेवावं. आज तालुक्याचं चित्र बदललेलं आहे. तुमच्या अगदी या पुलापासून बघा, सगळ्या रस्त्यांपासून बघा, तुमच्या गावागावामध्ये कसे कॉन्क्रीटचे रस्ते झालेत, कसे ब्लॉक बसवलेत, पाण्याची व्यवस्था, गटरींची व्यवस्था, सगळ्या व्यवस्था तुम्ही बघा. पंतप्रधानांच्या नावाचा उल्लेख या ठिकाणी झाला, देवेंद्रजींच्या नावाचा उल्लेख झाला. केवढी कमाल झाली आता. गरीब माणसाला गॅसपासून, सिलेंडरपासून, घरापासून, शौचालयापासून, घरापर्यंत पाण्यापासून, लाईटापासून, घरावर आता लाईटाचं बिल भरायला नको म्हणून लाईट आता घरावर सोलर. तुम्हाला आता घरावर सोलर, आयुष्यभर तुम्हाला बिल भरायचं काम नाही, काहीच नाही. आमच्या महिलांना अर्ध तिकीट, वृद्धांना पगार.